रामकृष्ण रे. आता आम्ही हरिभक्त परायण मल्हार महाराज पाटलांच्या घरी आलो. त्यांचा सुपुत्र कुठं आहे?
ठीक आहे.
ए तुषार बाळा, और ओला झाला तू आता. चालतं, ये बाळा लवकर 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 तेवढं. शाबाश. मी यांचं नावच विसरलो.
हनुमंत कोकरे.
हनुमंत कोकरे माऊलीना रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बरं, छान. मी पुन्हा एकदा अंतःकरणापासून माफी मागतो की मला लग्नाला शाळेची जबाबदारी, मी मुख्याध्यापक आहे आणि त्यांनी ऑर्डरच काढली होती की परीक्षा सुरू ते जोपर्यंत रिझल्ट आणि 3 दिवसाचं अंतर होतं मध्ये, त्यामुळं काही जमलंच नाही.
ये की.
तर मी आज कुंडली काळे महाराज जे आपले गेले त्यांच्या
भैया.
ए अरे इकडे.
माझ्या असं असू दे, काय तो जबाब नाही करायचं. पूजा पूजा नाही तर काय
हा.
हाय हाय इथे.
माझ्या हिची चांगली ओळख झाली. खूप छान माऊली रामकृष्ण हरी. हे एकदम काय म्हणतात त्याला, हे आमचा हिरा आहे दिंडीचा मल्हार दादा. सेम वडिलांची सेवा फार मोठी, माऊलीची सेवा. आई पण भेटली, आई बसतो बसतो, आई बसतो.
त्या ह्याचं काय केलं? मोटरचं काय केलं? पाणी चाललंय बाहेर.
अहो उद्या लागायचं आपल्याला आज काय,
जय रामकृष्ण हरी,
पाणी चाललंय की.
पण लाईट नाही ना, काय करायचं लाईट?
सिंगल फ्यूज आहे की.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हा, आणि त्याला काय जोडायची इथं?
सिंगल फ्यूज आहे की. तिकडे त्या लोकांचं.
काय आता तिथंच लाईट लागते त्याला.
इकडून पण दरवाजा आहे का? हा, इकडून पण दरवाजा आहे
संध्याकाळी कुठली दवा? उद्या 10 वाजता लाईट
नाही नाही, मोटर
आणि इकडून पण दरवाजा आहे. बाळा माझ्या कुठे गेला तुषार?
जाऊन घेऊन यायचं ना ना चालू.
दोन्ही बाजूने गेला. हा, या दोघं दोघं या, दोघं या. हा हो का, ही दोन जोडे आमची रामकृष्ण हरी.
या.
चिरंजीव सुनबाई खूप छान माऊली रामकृष्ण हरी.
या.
काही माझ्या शैक्षणिक कामामुळे मला खरंच बाळा बाळानं जमलं नाही, पण फुल ना फुलाची सेवा
तू कुठे गेली? बाय कुठे गेली? बाय कुठे गेली?
आई ते उरकते तिथं उरकायची बा आम्हाला.
आपली रामकृष्ण हरी.
हां हां, बरं.
आईचं दर्शन. केशवा माधवा गोविंद गोपाळा जेवितू कृपाळा पांडुरंगा अच्युता वामना दशरथ नंदना जेवितू नारायण पांडुरंगा. खूप छान माऊली रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. फार मोठं भाग्य आमच्या तुषारचं. पुढच्या वर्षी आम्हाला बाळ खेळायला दिसू द्या, हा? म्हणजे वारीला आम्हाला हे देणार घ्या दोन्ही. हा, आता दोन दिसतंय, पुढच्या वर्षी तीन जुळं झालं तरी चांगली गोष्ट आहे.
गोकुळच झालं पाहिजे घरात.
हा गोकुळ मग.